इथे बसलेल्या बऱ्यापैकी मी मला वाटतं की एस सी बी डिव्हिजनला शिकवलेलं आहे कॉम्प्युटर. इथे बसलेल्या सर्व मुलांना, माझ्या सर्व इथे बसलेल्या माझ्या गुरुजनांना, सर्व कलिग्सला जय महाराष्ट्र. अरे आवाज कमी होतोय पाठीमागून. जय महाराष्ट्र. ग्रेट. तर मी जास्त वेळ घेणार नाही, कारण मला माहिती आहे उशीर झालेला आहे, तुम्हालाही घरी जायचं आहे, मलाही घरी जायचं आहे. So I will try to keep sweet and short. Within five to seven minutes I will finish. Okay. सर्वप्रथम राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि सावित्रीबाई फुले यांना वंदन करतो आणि माझ्या दोन शब्दांना चालू करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये, भारत देशामध्ये स्वराज्य जर कोणी स्थापन केलं असेल आणि त्या स्वराज्य, जसं प्रिन्सिपल सरांनी आधी सांगितलं, स्वराज्याची प्रेरणा, स्वराज्याचं रोप जर कोणी रोवलं असेल तर त्याची सुरुवात राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंनी केली होती. जिजाऊंनी जे संस्कार छत्रपती शिवाजी महाराजांवरती केले होते त्या संस्काराचं, त्या रोपाचं रूपांतर वटवृक्षामध्ये झालं होतं. आणि फक्त हे स्वराज्य फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित राहिलं नव्हतं, तर हे स्वराज्य दिल्लीपर्यंत पोहोचलेलं होतं. आणि या स्वराज्याला, या देशाला, या महाराष्ट्राला जर खरी संस्कार, खरे संस्कार जर कोणी केले असतील ते संस्कार तर आपले राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांनी केले होते, छत्रपती शिवाजी महाराजांनी केले होते. राजमाता जिजासाहेब यांचं माहेर हे सिंदखेड बुलढाणा जिल्ह्यामधलं आणि त्यांचं सासर हे मराठवाड्यामधलं. त्यामुळे जेव्हा कधी इतिहासाची पुनरावृत्ती होईल, जेव्हा कधी इतिहासाची वर्णन सांगितलं जाईल, तेव्हा इथे तुम्ही आम्ही बसलेले सर्वजण याचे इतिहासकार, याचे साक्षीदार आहोत. कारण तुमच्या माझ्या या सर्व पूर्वजांनी या स्वराज्याला काहीतरी देणं दिलेलं आहे. त्यामुळेच आज ज्यांचं, ज्यांची पुण्याई शिल्लक असते अशीच माणसं शेवटपर्यंत टिकत असतात आणि अशीच माणसं शेवटपर्यंत ऐकत असतात. मला इथे शत्र शिव रा-, राष्ट्रमाता जिजाऊंबद्दल मी थोडक्यात एक त्यांची कथा सांगणार आहे आणि त्यांनी संस्कार जे शिवाजी महाराजांबद्दल केले त्याची मी फक्त दोन उदाहरणं इथे देणार आहे आणि मी माझा शब्द लगेच संपवून टाकणार आहे. तर एक कथा अशी होती, राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ पुण्यामध्ये आलेला होता आणि त्यावेळेस तुम्ही जर बघितलं तर पुण्यामध्ये निजामशाही होती.
आणि तुम्ही जर बघितला, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेब यांचे वडील आणि त्यांचे सासरे दोघे देखील निजामशाहीमध्ये सरदार म्हणून काम करत होते. तर तुम्ही तुम्हाला जर माहिती आहे, एखादा एखाद्या सरदाराच्या खाली, एखाद्या राजाच्या खाली सरदार म्हणून तुम्ही काम करतायत, सासरे देखील आणि वडील देखील, आणि अशा ठिकाणी निजामशाही विरुद्ध जर लढा उभारायचा आहे आणि तिथे स्वराज्य स्थापन करायचे आहे, साधी सोपी गोष्ट नव्हती. पण अशात देखील अशात देखील राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांनी ते आव्हान स्वीकारलं. जेव्हा शहाजी राजांनी त्यांना वतन म्हणून सांभाळ करण्यासाठी म्हणून पुणे जिल्हा दिला, पुणे वसत दिली, आणि त्यावेळेस तिथे जर बघितलं तर पुणे ओसाड झालेलं होतं. निजामशाहीमुळे तिथे लोक राहायला नव्हती, लोक आजूबाजूच्या गावामध्ये सह्याद्रीमध्ये राहायला गेली होती, कारण तिथे कोणीच नव्हतं. कारण निजामशाहीने वटहुकूम काढला होता, जो कोणी इथे राहील, जो कोणी इथे वस्ती करेल त्याला निर्वंश केलं जाईल, त्यांच्या मुलांना ठार केलं जाईल, त्यांचा वंश पुढे वाढणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज वय वर्ष फक्त चार, छत्रपती शिवाजी महाराज वय वर्ष फक्त चार. त्यावेळी जर ज्यावेळी जिजाऊंना ज्यावेळी जिजाऊंना ते वतनमधून दिले होते की पुणे जिल्ह्याचा तुम्हाला सांभाळ करायचा आहे, त्यावेळी जर जिजाऊंनी ठरवलं असतं निजामशाहींनी जर माझ्या मुलाला मारलं, त्यांची ऑलरेडी चार लहान असताना मुलं ऑफ झालेली होती, वारलेली होती. फक्त शिवाजी महाराज हयात होते, शिवाजी महाराज जिवंत होते, वय वर्ष चार. त्यावेळी जर जिजाऊंनी असं ठरवलं असतं की नाही, निजामशाही मी जर इथे राहिली, मी जर इथे वस्ती केली तर निजामशाही छत्रपती शिवाजी महाराजांचा वध करेल आणि माझं कुटुंब निर्वंश होईल, असा जर विचार त्यावेळी जिजाऊंनी केला असता तर स्वराज्य घडलं नसतं, स्वराज्य घडलं नसतं. तर त्यावेळेस त्यांनी ते आव्हान स्वीकारलं, सर्व गावामध्ये दौंडी पेटवली, सर्व सरदारांना सांगितलं की तुम्ही जा, लोकांना सांगा मी इथे आहे आणि स्वतः स्वराज्याची राणी इथे राहणार आहे, त्यामुळे तुम्ही कसलंही टेन्शन घेऊ नका. जेव्हा जिजाऊ पुण्यामध्ये राहायला लागल्या तेव्हा लोकांना देखील वाटलं की नाही, स्वतः राज राणी इथे राहते, लोकांना आवड निर्माण झाली, लोक येऊन पुन्हा वस्ती करू राहिली, पुन्हा गाव गाव नांदू लागलं, कुजबूज वाढू लागली, कुतूहल वाढू लागले. परंतु परत एक समस्या आली. ती समस्या अशी की राहायचं कसं, जगायचं कसं, खायचं कसं, कारण शेती करण्यासाठी पैसा नव्हता. अशा वेळी अशा वेळी त्यावेळी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंनी स्वराज्य शेतकरी संस्था स्थापन केली आणि या स्वराज्य शेतकरी संस्थेच्या अंतर्गत त्यांनी नांगर, शेतीसाठी कर्ज, बियाणं सर्व त्यांनी सर्व शेतकऱ्यांना, सर्व प्रजेंना मोफत दिलं आणि या संस्थेचा फायदा घेऊन सर्व प्रजा शेती करू लागली. मग शेती करत लागल्यानंतर पिकं आली, पिकाला कणसं आली, लोक खूप आनंदी झाली, आनंदाने जगू लागली. परंतु इतक्यातच जंगली भागामधून रानगवे तिथे आले आणि रानगव्यांनी जी शेती शेतकऱ्यांनी केली होती ती सर्व शेती उद्ध्वस्त करून टाकली. शेतकरी रडायला लागले. उभं राहिलेलं, कष्टाने उभं केलेलं पीक देखील खाली पडू लागलं. शेतकरी हताश झाला. हताश होऊन राजमाता राष्ट्रमाता मासाहेबांकडे शेतकरी गेले की मासाहेब, आम्ही करायचं काय? तुम्ही दिलेल्या पैशामधून, तुम्ही दिलेल्या सर्व अवजारांमधून आम्ही शेती करतोय, राहतोय, परंतु रानगवे आमचं शेत व्यवस्थित होऊ देत नाही, काय करावं? त्यावेळेस त्यांनी परत सरदारांना सांगितलं की तुम्ही दौंडी पिटवा आणि या रानगव्यांचा या रानगव्यांचा जो बंदोबस्त करील या रानगव्यांचा जो बंदोबस्त करील त्या सर्व माणसांना, त्या सर्व मावळ्यांना मी सोन्याचं कडं देईल. ही दौंडी बघता बघता सर्व गावांमध्ये पसरली, सर्व गावांमध्ये पसरली आणि सर्व गावां गावांमधली तरुण मुलं, तरुण मावळे उभे राहिले, रातोरात पहारे करू लागले. आणि जेव्हा केव्हा रानगवे शेतामध्ये येतील त्या रानगव्याला पकडू लागले, रानगव्याचे शेपूट कापू लागले आणि ते शेपूट कापून मासाहेब राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंकडे नेऊन त्यांना दाखवू लागले की बघा, आम्ही रानगव्यांचा बंदोबस्त केलेला आहे. आणि मासाहेब त्यांना सोन्याचे कडे देऊ लागले. असंच एक दिवस झालं, एक छोटासा मुलगा परत त्या सोन्याच्या कड्यासाठी एका रानगव्याला रानगव्याला पकडून एका रानगव्याला पकडून संध्याकाळ झालेली असते आणि त्याला सोन्याचं कडं घ्यायचं नसतं. तो त्याच रात्री किल्ल्यावरती जातो आणि किल्ल्यावरती जो सरदार असतो त्या सरदाराला विचारतो, मी रानगव्याला पकडून आणलेला आहे, त्याच्यासोबत त्याचे चार पाच मित्रमंडळी असतात, मी रानगव्याला पकडून आणलाय, मला मासाहेबांना भेटायचं आहे, मी रानगव्याला पकडून आणलाय, मला मासाहेबांना भेटायचं आहे. तो सरदार म्हणाला, आता रात्र झाली आहे, तुम्हाला आतमध्ये जायची परवा नाही, परवानगी नाही, आता दरवाजा बंद झालेला आहे. परत तो गोंधळ घालायला लागला, नाही मला मासाहेबांना भेटायचं आहे, मला जिजाऊंना भेटायचं आहे, मला मासाहेबांना भेटायचं आहे. अरे तो सरदार म्हणाला, काय वेळ लागलाय का? अरे सांगितलं परवानगी नाहीये. परंतु हा गोंधळ मासाहेबांनी ऐकला किल्ल्यावरून, त्या खाली आल्या, दरवाजा उघडायला लावला आणि दरवाजा उघडताच त्या रानगव्याकडे बघितलं आणि त्या मुलाकडे बघितलं आणि त्या मुलाला विचारलं, का रे बाबा, का एवढ्या रात्री एवढा गोंधळ घातलायस? रानगवा पकडलाय मान्य आहे, सोन्याचं कडं उद्या सकाळी देखील मिळालं असतं तुला, एवढा रात्री कशाला गोंधळ घातलायस? तेव्हा तो मुलगा रडत रडत मासाहेबांना म्हणाला, मासाहेब मासाहेब सोन्याच्या कड्यासाठी मी इथे आलेलो नाही आहे, मासाहेब मी सोन्याच्या कड्यासाठी इथे आलेलो नाही आहे, मी इथे जर आलो असेल फक्त आणि फक्त तुमच्या कौतुकाची थाप माझ्या पाठीवर पडावी, तुमच्या कौतुकाची थाप माझ्या पाठीवरती पडावी म्हणून मी तुमची थाप घेण्यासाठी एवढ्या रात्री इथे आलेलो आहे. मासाहेबांना अभिमान वाटला. मासाहेब त्यांना म्हणाल्या, त्या मुलाला म्हणाल्या, पोरा तुझं नाव काय?
पोरगा रडत रडत हसत हसत म्हणाला, मासाहेब तान्हा, तानाजी मालुसरे. आणि तो तान्हा म्हणजे उंबरटगावचा तानाजी मालुसरे. आणि तो छोटा तरुण तानाजी मालुसरे त्या कौतुकाच्या थापेने मासाहेबांचा झाला, तो शेवटपर्यंत म्हणजे अगदी मरेपर्यंत मासाहेबांचाच झाला. आपल्या सर्वांना माहिती असेल, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी तह केला त्यावेळेस कोंढाणा किल्ला शत्रूला दिला होता, निजामशाहीला दिला होता. आणि तो शत्रूचा किल्ला, तो कोंढाणा किल्ला परत घ्यायचा होता. त्यावेळीच त्यावेळीच स्वतःच्या मुलाचं लग्न, रायबाचं लग्न असताना देखील रायबाचं लग्न असताना देखील तानाजी मालुसरे म्हणाला, मासाहेब आधी लग्न कोंढाण्याचं, आधी लग्न कोंढाण्याचं मग रायबाचं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी शेवटी म्हणाले, जेव्हा त्यांना वीरमरण आलं तानाजी मालुसरेंना, आणि तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, गड आला पण सिंह गेला. आता या कथेचा एक प्रसंग मी सांगतो, म्हणजे काय शौर्य त्या जिजाऊंमध्ये असेल, काय शौर्य त्या राष्ट्रमातेमध्ये असेल. जेव्हा निजामशाहीने असा वटहुकूम काढला की इथे जो कोणी राहील, जो कोणी वस्ती करेल तो निर्वंश होईल, त्यांनी विचार केला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य दिल्लीपर्यंत पोहोचवलं. त्यांचा जर वध झाला असता तर स्वराज्य कधीच उभं राहिलं नसतं, पण त्यांनी हा विचार केला नाही. म्हणजे काय शौर्य त्यांच्यामध्ये असेल. इथे बसलेल्या तमाम माता भगिनींना, इथे बसलेल्या सर्व मुलींना स्वराज शिवाजी महाराजांचे संस्कार जे जिजाऊने शिवाजी महाराजांवरती केले ते करायचे आहे. तुम्हाला लढाई करायची आहे, त्यावेळी जिजाऊंनी लढाया केल्या, घोड्यावर घोडेस्वारी केली, वेगवेगळ्या लढाईंना त्यांनी सामोरे गेले. तुम्हाला या एकविसाव्या शतकामध्ये लढायचं नाही आहे, तलवारी हातामध्ये घ्यायच्या नाही आहेत. तुम्हाला जर काय करायचं असेल, तुमच्यावरती होणाऱ्या अन्यायावरती आवाज तरी कमीत कमी उठवायला तुम्ही शिकलं पाहिजे. तुमच्यावरती जे, जो, जो कुठलाही अन्याय होईल, एखाद्या मुलीवरती अन्याय होत असेल, तुमच्या भावावरती अन्याय होत असेल, तुमच्या आईवरती अन्याय होत असेल, तुमच्या वडिलांवरती अन्याय होत असेल, त्या अन्यायाविरुद्ध तरी कमीत कमी तुम्ही आवाज उठवला पाहिजे याची. आणि या ज्या थोर राष्ट्रमाता आहेत, मग त्या जिजाऊसाहेब असतील, सावित्री सावित्रीबाई फुले असतील, त्यांनी त्यांच्या विचारांचा वारसा आपण जपला पाहिजे. त्यांच्या विचारांचा वारसा जेव्हा आपण जपू तेव्हाच आपण खऱ्या अर्थाने त्यांच्या ज्या पुण्यतिथी आहेत किंवा त्यांचे जे जन्मदिवस आहेत त्यांना आपण विनम्र अभिवादन त्यांना करू आणि या वा-, विचारांच्या वारसामधूनच आपल्याला पुढे जाता आलं पाहिजे. तेव्हा राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊंनी एका, यांनी एका दगडात दोन पक्षी मारले. ते म्हणजे जी शेतीची नासधूस होती ती त्यांनी दूर केली, कारण तरुण मुलं तयार झाली आणि त्या तरुण मुलासोबत रानगाव्यांची बंदोबस्त तर त्यांनी केलाच, परंतु त्यासोबत छत्रपती शिवाजी महाराजांसोबत लढणारे हजारो असंख्य मावळे त्यांनी देखील तयार केले. म्हणजे शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ हे त्यावेळी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंनी त्यावेळेस सर्वांना दाखवून दिलं. याच्यानंतर मी फक्त दोन प्रसंग सांगणार आहे थोडक्यामध्ये. तुम्हाला कदाचित माहिती असेल एक छोटीशी घटना, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांवरती काय संस्कार होते, कोणत्या लेवलचे संस्कार होते हे तुम्हाला याच्यावरून कळेल. जेव्हा शिवाजी महाराजांचे सरदार लढाई करून जिंकून एका सुभेदाराची एका सुभेदाराची लेक नजराणा म्हणून नजराणा म्हणून कोणाला भेट देतात? छत्रपती शिवाजी महाराजांना भेट देतात. महाल लागलेला असतो, सभा भरलेली असते. त्या सभेमध्ये एका खोलीमधून, एका छोट्याशा खोलीमधून ती लेक, ती सून, ती एक स्त्री बाहेर येते आणि तो सुभेदार म्हणतो महाराजांना, महाराज बघा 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 किती सुंदर सुभेदाराची देखणी अशी मुलगी तुम्हाला नजराणा म्हणून आलेली आहे. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना राग आला. ते म्हणाले, शब्बाश, इथून पुढे जर तुम्ही अशा गोष्टी केल्या तर आम्ही याची दखल मोठ्या पद्धतीने घेऊ, तुमचा वध देखील आम्ही करू, आम्ही त्याच्या पुढे काहीही मागे पुढे बघणार नाही आहोत. आणि त्यानंतर ते वदले, त्यानंतर त्या स्त्रीकडे बघून त्या स्त्रीकडे बघून ते वदले, अशीच असती माता आमची सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो, वदले शिव छत्रपती. म्हणजे स्त्रियांचा स्त्रियांचा एखाद्या मुलीचा एखाद्या मुलीकडे बघण्याचा दृष्टिकोन काय पाहिजे याची शिकवण राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांनी त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांवरती केली होती. त्यामुळे आणि याच्यानंतर अजून एक उदाहरण देईल मी आणि नंतर माझं भाषण संपवेल. आपण जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असताना झाला होता आणि तो एकमेव अखंड जगामध्ये जर तुम्ही इतिहास चाळून बघितला तर सर्वात पहिला जर कोणी राज्याभिषेक जर केला असेल तर तो फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराज, कारण त्यांच्यावरती संस्कार राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंचे होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो कारभार होता तो एकदम व्यवस्थित चालू होता, त्याच्यामध्ये काही डगमग चालू नव्हती. परंतु कुठलीही कोणतंही राज्य असेल ते राज्य परंपरागत व्यवस्थितपणे सुरळीतपणे पुढे जर चालू ठेवायचं असेल तर त्या राज्याचा राज्याभिषेक हा झालाच पाहिजे याची घोर जाणीव राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांना होती. आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजी महाराजांनी हे जिवंत असताना, हयात असताना राज्याभिषेक केला आणि त्यांची राज्याची सर्व सूत्रे त्यांनी त्यांच्या मुलाकडे सुपूर्द केली. म्हणजे याच्यावरून तुम्ही विचार करू शकता की कोणत्या लेवलची दूरदृष्टी छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये होती, कारण त्यांच्यावरती संस्कार हे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचे झालेले होते. वेळ झालेला आहे, मी काही जास्त बोलणार नाही, इथेच मी थांबतो. परंतु थांबण्याआधी आपण इथे छत्रपती शिवाजी महाराजांना आणि छत्रपती आणि राजमाता राष्ट्रमाता मासाहेबांना वंदन करणार आहोत. घोषणा मी देईल, त्याच्या माझ्या पाठीमागे सर्वांनी म्हणायचं आहे, महाधिराज महाधिराज योगीराज क्षत्रिय कुलावंतास छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय साऊ, जय साऊ.